नमस्कार, मी डॉक्टर तुषार गुजर, मराठवाडा मित्रमंडळाचे अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शारीरिक शिक्षण संचालक या पदावर कार्यरत आहे. अ, नऊ आणि दहा सप्टेंबर रोजी अ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पुणे शहर विभागाच्या आंतरमहाविद्यालयीन कबड्डी मुले व मुली या क्रीडा स्पर्धांचं आयोजन अ, मराठवाडा इंजिनिअरिंग कॉलेजतर्फे अ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या खाशाबा जाधव क्रीडा संकुलात करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये पुणे शहर विभागातील अ, तब्बल अडोतीस महाविद्यालयाच्या संघांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि काल अ, कबड्डी मुलांच्या स्पर्धा पार पडल्या. त्याच्यामध्ये मराठवाडा मित्रमंडळाचे अभियांत्रिकी महाविद्यालयाने विजेतेपद पटकवले, सरहद महाविद्यालयाने उपविजेतेपद, तर मराठवाडा मित्रमंडळाचे वाणिज्य महाविद्यालयाने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. आणि आज अ, कबड्डी मुलींच्या स्पर्धा अ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या खाशाबा जाधव क्रीडा संकुलात पार पडतील. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ज्या आंतरविभागीय स्पर्धा चांदवड नाशिक येथे होणार आहेत, त्या स्पर्धा स- अ, सोळा व सतरा सप्टेंबरला होणार आहेत. आणि काल ज्या अ, आंतरमहाविद्यालयीन कबड्डी मुलांच्या स्पर्धा झाल्या, त्यातली विविध महाविद्यालयातील सर्वोत्कृष्ट बारा मुलं अ, पुणे शहर विभागाच्या संघामध्ये सहभागी सिलेक्ट झालेली आहेत, त्यांची निवड झालेली आहे. आणि पुणे शहर विभागाचा संघ अ, चांदवड येथे चांदवड नाशिक येथे होणाऱ्या आंतरविभागीय स्पर्धेसाठी पुणे शहर विभागाचे प्रतिनिधित्व करेल.